लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या 12 जानेवारीस नाशिक येथे दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या पाठोपाठ केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा हे जानेवारीतच नाशिकमध्ये येणार आहेत. दरम्यानच्या काळात नाशिकमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाचे महाशिबिर देखील होणार असून त्यामुळे ऐन थंडीत नाशिकचे राजकीय वातावरण चांगलीच तापण्याची शक्यता आहे. येत्या 12 जानेवारीला युवा दिनाच्या निमित्तानं राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनाकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये असतील. त्यामुळे नाशिकमध्ये राजकीय वातावरण निर्मिती होत असतानाच आता 23 जानेवारी शिवसेनेच्या महाशिबिराच्या दृष्टीनं माजी मुख्यमंत्री udhhav thakre नाशिकला येणार आहेत. त्यांची जाहीर सभा होणार असून त्यामुळे राजकीय वातावरण तापणार आहे. तर 27 आणि 28 जानेवारीस अमित शहा नाशिकमध्ये असतील. नागरी सहकारी बँकचे अधिवेशन नाशिकला होणार असून त्यांच्या उद्घाटनाप्रसंगी अमित शहा येणार आहेत. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात हे अधिवेशन होणार असून त्या निमित्तानं सभागृहाची देखील दुरुस्ती आता वेगानं सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.